मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील हातखंबा गावाजवळ एक भीषण अपघात झाला. कोळसा घेऊन जाणाऱ्या एका सोळा चाकी भरधाव ट्रकाने ब्रेक फेल झाल्याने समोरच्या आठ गाड्यां गाड्यांना चिरडले. या अपघातात एका विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर रत्नागिरीचे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आर टी ओ थोडक्यात बचावले. हा अपघात बुधवारी संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास झाला. निवळीहून गोव्याच्या दिशेने जात असलेल्या एका कोळसा वाहतूक करणाऱ्या ट्रकचे हातखंबा येथील तीव्र उतारावर अचानक ब्रेक फेल झाल्याने त्यामुळे चालकाचे नियंत्रण सुटले आणि ट्रकने समोरच्या गाड्यांना धडक दिली. यामध्ये चार कार, तीन दुचाकी आणि एक रिक्षा पूर्णपणे निकामी झाली आहे. या अपघातात झरेवाडी येथील एकोणीस वर्षीय विद्यार्थी शिवम रवींद्र गोताड याचा जागीच मृत्यू झाला. शिवम I T आयमधून शिक्षण घेऊन आपल्या दुचाकीवरून घरी परत जात होता, तेव्हा भरधाव ट्रकने ट्रकाने त्याला जोरदार धडक दिली. जवळपास दोनशे मीटरपर्यंत दु दुचाकी आणि इतर गाड्या फरफटत गेल्याने हा अपघात अधिकच गंभीर झाला. आर टी ओ अधिकारी थोडक्यात बचावले. अपघाताच्या वेळी रत्नागिरीचे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राजवर्धन करपे हे आपल्या शासकीय कारने राजापूरला जात होते. ट्रकने त्यांच्या कारला धडक दिल्यावर गाडीचा पूर्णपणे चुराडा झाला. मात्र वेळ वेळेवर एअरबॅग उघडल्यामुळे त्यांना कोणतीही गंभीर इजा झाली नाही आणि ते सुखरूप बचावले. या अपघातामध्ये डॉक्टर महेश महाले यांची क्रेटा, मंगेश नागले यांची रिक्षा, कृष्णदेव येडगे यांची दुचाकी, अविनाश ठाकरे यांची मोटारसायकल अशी आठ वाहने चिरडल्या गेली. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.